मिस्टर संभाजी भोसले, लाज वाटली पाहिजे आपल्याला.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं, सगळे सोयरेची अंमलबजावणी व्हावी यासह अन्य मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलंय. तर कुणबी प्रमाणपत्रांमुळे ओबीसी आरक्षणाला धक्का लागतोय, त्यामुळे ही प्रमाणपत्र रद्द करावीत, तसंच ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी 2 किलोमीटर अंतरावर वडीगोद्री येथे ओबीसी समाजानं आंदोलन आणि उपोषण सुरू केलंय. laxman hake हे वेळोवेळी मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट करत आहेतच, परंतु हाके यांनी राजरत्न आंबेडकर आणि संभाजीराजे छत्रपती यांची देखील अवकात काढली आहे. तसंच मिस्टर संभाजी भोसले, मी तुम्हाला राजा मानत नाही असंही ते म्हणाले.
त्यामुळं जरांगे आणि संभाजीराजे, तुम्ही जरा अवकातीत आणि व्यवस्थित बोला. मिस्टर संभाजी भोसले, लाज वाटली पाहिजे आपल्याला, कारण तुम्ही राजर्षी शाहूजींचे वैचारिक वारस नाही. त्यामुळं गादीची माफी मागून मिस्टर संभाजी भोसलेंना सांगतोय की रयत आता तुम्हाला राजा म्हणणार नाही.
यावर हाके यांच्या विरोधात संतापाची लाट असून आता आमदार shahaji bapu patil यांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यात शहाजी बापू यांनी laxman hake यांना निवडणुकीत मिळालेल्या मतांचा दाखला देत लायकीच काढली आहे.
एक लक्षात रा, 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 रा. काय नाव घेतलं रे सकाळ सकाळी गणपती या देवळा देवा. अरे 270 मत आहे ती, त्याला 2 वेळा उभा राहिले. आमदार क्या 2 त्यांना लढवल्या, 273 एकदा येतील, 267 एकदा येतील. आकडे काढून बघ. लक्ष्मण माझा दोस्त आहे, तो काय आहे पात्र, महाविचित्र पात्र आहे. माझ्याकडे येणार म्हणणार बापू मी धनगर आहे, मी उभा राहिलो का तुम्हाला फायदा होईल, गणपतराव कुठे जाणार, ती धनगर बापूकडे जी जाते ती त्यांनाच फक्त मी मतं बघ. असल्या भानगडी करून राजकारण करणारा ती माणूस आहे, ते काय घेऊ नका. ते पात्र म्हणजे लक्ष देण्यासारखं नाही.
Bureau report, Maharashtra news 24.